संस्कृती अमीन यांच्या सिमेंट ब्लॉकने झालेल्या मृत्यूसाठी हायकोर्टाने बिल्डरला अंतरिम संरक्षण दिले. कोर्टाने निरीक्षण केले होते की साइटवरील सुरक्षा उपाय अत्यंत अपुरे आहेत आणि तात्पुरते पादचारी आर्केड नसल्याची नोंद केली होती. आठ ऑक्टोबर रोजी झालेल्या बावीस वर्षीय संस्कृती अमीनच्या मृत्यूप्रकरणी अटकेत असलेला बिल्डर भावेश गुलाबचंद संघराजका यांना मुंबई उच्च न्यायालयाने गुरुवारी अंतरिम संरक्षण दिले. मुंबईतील पश्चिम उपनगरातील जोगेश्वरी भागातील कैलास भवन येथील बांधकाम इमारतीवरून सिमेंटचा ब्लॉक डोक्यावर पडल्याने संस्कृती अमीन या बावीस वर्षीय बँक कर्मचाऱ्याला आपला जीव गमवावा लागला. संस्कृतीचा आठ ऑक्टोबर रोजी कामावर जात असताना मृत्यू झाला. सकाळी नऊ पूर्णांक तीस शतांश वाजता जोगेश्वरी पूर्व येथील तिच्या घरापासून अवघ्या काही मीटर अंतरावर एका बांधकामाधीन इमारतीचा सिमेंटचा ब्लॉक तिच्या अंगावर पडला आणि त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. मेघवाडी पोलिसांनी संस्कृतीचे वडील अनिल अमीन यांच्या तक्रारीच्या आधारे श्रद्धा लाइफस्टाइल कंपनीशी संबंधित प्रत्येकजण विरुद्ध भारतीय न्याय संहिता, दोन हजार तेवीसच्या कलम एकशे पाच हत्यासाठी नसलेल्या दोषी हत्या आणि तीन पाच सामान्य हेतू अंतर्गत एफआयआर नोंदवला. श्रद्धा लाइफस्टाइल एलएलपी दोन हजार चौदा मध्ये मुंबईतील registrar of companies, Bhavesh Gulabchand Sanghrajka आणि श्रद्धा भावेश संघराजका नियुक्त भागीदार म्हणून समाविष्ट करण्यात आली होती. अमीन यांनी फर्मवर शेजारील रस्त्यांचा वापर करून लोकांच्या सुरक्षेसाठी खबरदारी न घेतल्याचा आरोप केला आणि बिल्डरला त्याच्या मुलीची, संस्कृतीची हत्या केल्याबद्दल शिक्षेची मागणी केली. ऑक्टोबर एकोणतीस रोजी अधिवक्ता निरंजन मुंदरगी आणि ऋषी भुटा न्यायालयाने दिनदर्शी सत्रात त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर संघराजका यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने या ठिकाणी सुरक्षा उपाय अत्यंत अपुरे असल्याचे निरीक्षण नोंदवले आणि तात्पुरत्या पादचारी आदेशांची अनुपस्थिती लक्षात घेतली. बांधकामे. अतिरिक्त सरकारी वकील बी. व्ही. खोळंबे पाटील यांनी बांधकाम साइटला लागून असलेल्या भागाच्या सुरक्षेसाठी उपाययोजना केल्या आहेत की नाही, याबाबत तज्ज्ञांचा अहवाल सादर करण्यासाठी वेळ वाढवून देण्याची विनंती लक्षात घेतल्यानंतर न्यायमूर्ती एन. आर. बोरकर यांच्या एकल न्यायाधीशांच्या खंडपीठाने संघराजका यांना सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत अंतरिम संरक्षण दिले.